अरे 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 ओम नमः शिवाय. जय श्री गणेशाय नमः. जय आई तुळजा भवानी माता की जय. जय कोटे कोटच्या मल्हार सदानंदीचा एक कोट.
मयर
बोल भवानी माता की जय.
जय ऐकलायचं चांग भलं.
काय झालं? काय झालं झालंय? ए थांबा दोन मिनिटं, मी आले.
बाय अजून आंघोळ बस केलं अगं.
हाय बघा इकडे इकडे बघा. अय नाही नाही इकडे बघ. हा अजून डबल वाटलं, अजून वाटायचं असतं काय? एक जास्त अजून वाटायचं असतंय.
नाही ती पुरी अजून ही अर्धी पूर्ण आंघोळ झाली पाहिजे.
वता अजून
कोण येणार नाही ना वर? वर वर कोण तरी येणार म्हणते का अजून?
झालं ना. स्वातीने दोघींना घातली, बस झाली. ए अगोदर इकडे बघा माझ्याकडे, मी तुमच्या पुढे येते, थांबा. मी पडेल हळू.
पुसायचं कुठे आहे ते कोरडं करायचं.
ए गोले परे ते साफ करून
चला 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 थांबा. एक लय फास्ट पळू नका रे.
तुम्ही स्लो मोशन मध्ये व्हिडिओ काढा.
मग थांबा ना. आता कुठे जायचंय?
पाच फेऱ्या मारायला सांगितले.
अरे बाप रे. संची शॉर्ट व्हिडिओ घे त्यांचा, पाच फेऱ्या मारू दे.
राहू दे.
हम्म, मार मार बरा बरा मार. संची तू पुढं घे.
ए थांबा तिथं घसरता.
संची तू उभा व्हिडिओ इथंच उभा राहा, इथूनच घे, इथून घे.
करून शनी परी ते पाणी पुसून घे बाहेर.
चला चला जोडीनी. हाय.
चल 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 चल, पाय घसरते ते, पाय घसरते, चल वा.
ए सर पडशील पाण्यात, नको जाऊ, तिला मी आता सांगितलंय.
ए गोरी कुठे गेली काय रे पुसून?
तिकडे झालं ते. आली आली मधीच आली ती. या इकडे जावा जावा. संची आली. या या तुम्ही पण दिसा की जरा व्हिडिओ मध्ये. पुढे पाठी पाठी करता, इथं पुढे यायचं असतं.
हा बघा.
असं अर्ध दिसतं, पाठी सरा जरा फुल दिसू द्या. हाय हाय करा.
हाय.
हा चला.
आता पूजेच्या तिथं.
हा पूजेची इथं पण घेऊया.
चल.
आणखी
झाल्या? ओके, पाच फेरे मारलेले आहेत. नाव बिव घ्यायचं का काय? ए नाव बिव घ्यायचं काय मावशी? घ्या घ्या, एक नाव घ्या नवीन घरात. इथं उभा राहा, एक नाव घ्या.
तुझं नाव घ्यावं लागतंय का?
हा, नवीन घरात
केव्हा? ए थांबा थांबा थांबा. ए पाय पाय पुढे न्यायचा नाही, जोडीने या.
एक
डाव्या हाताला तुम्ही थांबा वहिनी.
ए नाव घ्या.
हा डाव्या हात
ए नाव घ्या.
तुला सगळं येतंय.
नाव घ्या, नाव
ए नाही ना नाव घे.
तुझा उजवा हात आहे, वहिनीला मी डाव्या हाताला सांगितलं.
घ्या. ए उभा व्हिडिओ काढ विनोद, उभा काढ.
इकडे का?
हा
ए इकडं इकडं बघू दे,
टिकला जाते गेला का?
बरोबर झालं की तुमचं डाव्या हाताला ती उजवा हात आहे.
ए आकाश,
पुढे इकडं बघायचं ना.
आकाश नाव
हा.
हा, नाव घ्या.
घ्यायचं असतंय.
नाही ना, मला नाही येत.
अरे तू घे.
अरे
ए बघ तिला घेऊ दे.
आता शिकवा भावाला नाव त्यांना येत नाही करून सांग.
अमोल शिकव.
ए
नाही, त्यांना नाव येत नाही ती.
ए आला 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 नाव शिकवाय.
नाही ना, तू घे चल.
त्या योगेच्या लग्नात नुसतं घाई लावली.
सिद्धू, अरे नाव घ्या म्हणते ती.
घे तू, तू घे.
ए स्पेशल नाव घ्या आपलं, जाऊ दे.
ए घे तू.
हे घे पटकन चल.
अमोल नाव घे.
भारताच्या तिरंग्याला अशोक चक्राची खून, भारताच्या तिरंग्याला अशोक चक्राची खून, आकाशरावांचं नाव घेते दिलीप धाइंजीची सून.
हा, अरे वा वा वा.
आता घ्या की भाऊजी.
घे भाजी भाजी.
ए घे. अरे
ए आंबाट करायचं आंबाट करायचं भाजीत भाजी भाजीत भाजी लय आंबाट झाली.
ए ए ए घे भाजी घे, चालेल.
माझ्या काळजानं सांगितलं म्हणलं तेच घेणार.
हा भाजी घे.
भाजीत भाजी मेथीची, नाही ना माझ्या प्रीतीची.
अरे अरे आता ए, आकाश, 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 तुला नाव सांग.
काय नको, काय नको. हा काय नको, काय नको,
अरे घे घे. आता भावाचं ऐकलं, आता आईच आहे.
नको नको, काय नको, नको, काय नको. बाद झालं, एक घेतलं, बाद झालं.
घ्या की भाऊजी, आईने सांगितलं घ्या.
मम्मी तू पण घे, तू पण घे, तू पण घे.
ए बया
अरे घे घे घे. ए घ्या मम्मीला, घ्या मधी, घ्या मधी.
मला नावच येत. घ्या
ए घे मधी, घ्या घ्या घ्या.
येते ती.
भैया घे हिला पण मधी नाव घे. घे आता तू.
एक
अरे काय लागा
अगे घराची मालकीन घे, घ्या.
मला सांगा की अरे.
अरे ओ भया, नाव घेती, हातभर नाव घेती आणि आता आम्हाला सांगायला होती.
म्हणते बाबाला बोलवा.
बोल तो घे.
मला सांग.
ए, मुली नाव कसलं शिकवती?
ए उठ.
मम्मी घे ना त्याला, क- कामाला जायचं. उग.
अगं ध्यानातच ये नाही दीपक.
के- काल
शूटिंग चालू आहे आताची. ए, गोलीनं शिकवले, घ्या बाया पटाक दिसलं.
नाव घ्यायला ये नाही तिला.
खरंच आहे.
आकाशात चमकतो तारा, अंगठीत चमकतो हिरा आणि दिलीपराव माझा दागिना खरा.
अरे वा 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 वा. ओ वहिनी तुम्ही पण घ्या.
वहिनी घेणार आहे त्या, वहिनी घेणार आहे त्या.
या या या, आवा या घ्या.
ए बाय नो, या या घ्या पटापट.
ए लागा दिलीपरावला घ्यायला.
हम्म. अरे घ्या.
इंग्लिश मध्ये सूर्याला म्हणतात मून.
हा,
प्रमोदचं नाव घेती दहिंज्यांची सून.
अरे वा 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 वा.
चंद्राला म्हणतात मून.
ए, मुलीनं तर मला काय नाव शिकवलं माहित आहे का? इंग्लिश मध्ये तांदळाला म्हणते काय ग? राईस. आणि दिलीपराव माझी पहिली
चल, झालं का? दिदी
या इकडं दोघं बी आत या.
हो यार.
कोण
जोडी.
लय गडबड.
आई आली ए, नाही ना.
एक डबा घ्या सोय.
बरी. शुक्रवारी दूध दूध होतं घालवलं.
केलं शुक्रवारी. सगळं
हा.
दूध संपलंय घरातलं सगळं.
त्या दिवशी व्हिडिओ दाखव की लागा त्या दिवशीचा.
आपण त्या दिवशी तसं केलं की शुक्रवारी. अहो भाऊजी, मला सेंटर कर की अहो.
लगा घरात दूध नाही.
अरे, व्हिडिओ दाखव की त्या दिवशीचा.
अहो, संपलंय होतं.
घरात व्हिडिओ दाखव त्या दिवशीचा.
अमोलच्या माग लय व्याप आहे.